राहुरी तालुक्यातल्या वांबोरी येथे पहाटेच्या सुमारास अज्ञात सहा दरोडेखोरांच्या टोळीनं गावाच्या मध्यवर्ती भागात एकाच रात्री तीन ठिकाणी धाडसी दरोडा टाकत मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आणि मौल्यवान मुद्देमाल लंपास केलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. दरोडेखोरांनी सर्वप्रथम जैन मंदिरातील दानपेटी फोडून सुमारे पन्नास ते साठ हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. त्यानंतर नीरज शर्मा यांच्या शर्मा ज्वेलर्स या सराफ दुकानाचं शटर तोडून आत प्रवेश करत सुमारे एक किलो वजनाची चांदी चोरल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. याच रात्री अनुज पंचारिया हे बाहेरगावी गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरातील मौल्यवान वस्तूंचीही चोरी केली. विशेष म्हणजे या सर्व घटना भर बाजारपेठेतील मध्यवर्ती परिसरात घडल्या असून चोरट्यांनी अतिशय नियोजनपूर्वक आणि धाडसानं ही कारवाई केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दरोड्याच्या घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून माहिती मिळताच पोलीस पथक आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झालं होतं. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एकाच रात्री तीन ठिकाणी दरोडा पडल्यानं वांबोरीसह परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांकडून पोलीस गस्त वाढवण्याची आणि दरोडेखोरांना तातडीनं जेरबंद करण्याची मागणी होत आहे.
पण वांबोरीला मालक नाही राहिला आज कोणी, अशी अवस्था झाली आहे वांबोरीची. कोणी काही करतं, कोणी येतं, कोणी जातं, कोणी इथं राहतं, कोणी माल कोणी चौकशीसुद्धा काढीत नाही त्याची, ह्यो कुठला आहे काय आहे, गुन्हेगार आहे का चांगला आहे म्हणून. आला आमचा पाहुणा आहे, आमचा आमका आहे. मागं मळगंगे चोरी झाली म्हणजे येडा आहे, सोडून द्या, सोडून दिला. आता आज ही अवस्था आहे वांबोरीत, दोन घरं फुटले, एक मंदिर फुटलं, मालकच नाही रे वांबोरीला कोणी. काय म्हणतं ते विचारलं काय, एक चार चार जण आहेत त्या बीटला, पंचवीस गावं त्यांच्याकडे, ते तरी काय करणार आहे? आणि शिवाय ना राहुल ड्युटी असते त्यांना, त्यांचा तरी याच्यात काय दोष म्हणता येईल. रात्रीची गस्त बंद झालेली पहिली होती ना, इथं स्थानिक स्वयंसेवक बी होते, त्याला काय म्हणायचे आपले ग्राम सुरक्षा दल होतं, ते बी जवळजवळ बंद पडल्याने झालंय आता. पहिले पोलिसही हिंडायचे, हे ग्राम सुरक्षा दलही हिंडायचं. बाजारपेठेतले मुलं तर शक्यतो काकाच्या हाताजवळ बसलेलेच राहायचे पाच सहा, आता जवळजवळ ते बी बंद पडलं. म्हणजे आता एकंदरीत असं झालं या गावाला कोणी मालक नाही राहिलं.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.